Laxman Utekar आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर आपण बघितलं तर छावा चित्रपट हा संभाजी राजांचा इतिहास सगळ्यांसमोर आणणार आहे. जी कॉन्ट्रोव्हर्सी समोर आली आहे, नेमकं यानंतर तुम्हाला कोणाकोणाचे फोन आले?
अ, त्याच्यानंतर उदयनराजे भोसले साहेबांचा महाराजांचा फोन आला होता आणि अ, छत्रपती संभाजी महाराजांचा पण फोन आला होता आणि मी आता राजसाहेबांना भेटलो. त्याच्या व्यतिरिक्त अ, मी कोणाशी बोललो नाही.
याचं एक स्पेशल स्क्रीनिंग केलं जाणार आहे का? कारण वारंवार जी मागणी केली जाते लेझिमचं सीन हटवण्यात यावे.
हो हो रिलीजच्या रिलीजच्या अगोदर डेफिनेटली एक स्पेशल स्क्रीनिंग केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये अ, इतिहास तज्ज्ञांना बोलवलं जाणार आहे आणि त्यांच्या शंका दूर झाल्यानंतरच आम्ही चित्रपट रिलीज करू.
खरं तर लेझिम हा पारंपरिक नृत्याचा भाग आहे. संभाजीराजांची ही कादंबरी जेव्हा आपण वाचली छावा, त्यावेळेला असे काही उल्लेख होते का? आणि आता राज ठाकरेंसोबत बोलल्यानंतर नेमकं काय चर्चा झाली?
सी, तो एक सिनेमॅटिक Liberty होती आणि ते एका डायरेक्टरचं विजन होतं की अ, संभाजी महाराज लेझिम खेळत असतील.
हम्म.
आणि आताही तुमच्यापैकी कोणाला तोच प्रश्न पडत असेल की का नसतील खेळले. पण त्याच्यामुळे जर आपल्याला आपल्या राजाला लेझिम खेळताना बघायला अ, बघायचं नाहीये किंवा जर शिवप्रेमींच्या किंवा आपल्या सगळ्यांच्या भावना दुखावत असतील तर तो लेझिमचा सिक्वेन्स एवढा मोठा नाही, लोकांच्या भावनांपेक्षा मोठा नाहीये, त्याच्यामुळे तो आम्ही डेफिनेटली डिलीट करू.
अनेक लोकांनी टीका केलेली होती, दिलगिरी तुम्ही व्यक्त कराल का? आणि मुळात म्हणजे सीन हटवणं का गरजेचं आहे? वारंवार आपण बघतो जेव्हा जेव्हा ऐतिहासिक चित्रपट समोर येतात त्यावेळेला अशा पद्धतीच्या कॉन्ट्रोव्हर्सीज आपल्याला होताना पाहायला मिळतात. खरं तर महाराजांचं कार्य हे आता जगभरात पसरणार आहे.
दिलगिरी व्यक्त करण्याचा प्रश्न नाही याच्यामध्ये, कारण मी पुन्हा सांगतोय, महाराज लेझिम खेळत होते. लेझिम लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे. महाराज कुठल्या अशा पुष्पाच्या स्टेप्स नव्हते घेत, हे सगळ्यांनी समजायला पाहिजे. आणि आपली, मी पुन्हा सांगतोय, आपली अ, छावा ही फिल्म आहे ती छावा शिवाजी सावंतांच्या छावा या कादंबरीवर बेस्ड आहे. इतिहासाला खूप वेगवेगळे पदर आहेत आणि प्रत्येक कादंबरीत वेगळं वेगळं लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एक कादंबरी पकडून तिच्यामधनं हा सिनेमा बनवलाय आणि तिच्यामध्ये एक जल्लोत्सव आहे. जेव्हा बुऱ्हाणपूर जिंकून आल्यानंतर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होणार असतो, त्याच्यामध्ये रायगडावर हजारो लोक जमलेत आणि त्याचा जल्लोष चालू आहे आणि त्या जल्लोषामध्ये महाराज एक लेझिमचे पाच स्टेप्स घेतात आणि तेही मावळे त्यांना म्हणतात की महाराज आमच्यासोबत एखादी स्टेप घ्या ना. आणि जेवढं आम्ही वाचलंय, तो रयतेचा राजा होता, तो गोरगरिबांचा राजा होता, तो रयतेत राहायचा. ह्या उद्देशाने मी ते टाकलं होतं की हा रयतेचा राजा त्याच्या रयतेसोबत मावळ्यांसोबत जर लेझिमचे चार डाव खेळला तर त्याच्यात काय बिघडणार आहे. पण लोकांना, शिवप्रेमींना, ऑडियन्ससाठी ते कदाचित हा विचार जो मी केला होता तो मला असं वाटतं कदाचित चुकीचा आहे, कारण लोक ते एक्सेप्ट नाही करत आहेत, है ना. ब- ब- कित्येक मा- संघटना आणि अ, पदाधिकारी यांना ते नाही आवडत आहे. त्याच्यामुळे अ, तो सीन फिल्ममधनं गेला तरी फिल्मला काही फरक नाही पडत, कारण मेन इंटेन्शन काय आहे की शिवाजी महाराजांचा त्याग, त्यांचं बलिदान, त्यांची वीरता, त्यांचं शौर्य हे अख्ख्या जगाला कळावं. ते लेझिम खेळत होते की नाही हे जगाला कळणं महत्वाचं नाहीये, है ना. तर त्याच्यामुळे it's not going to affect anything.
धन्यवाद आमच्यासोबत संवाद साधला. Laxman Utekar यांनी स्पष्ट केलेलं आहे की काही सीन हे हटवण्यात येणार आहेत आणि इतिहास तज्ज्ञांसोबत, काही मान्यवरांसोबत एक स्पेशल स्क्रीनिंग सुद्धा छावा या चित्रपटाचं केलं जाणार आहे. आणि आतापर्यंत जो काही कॉन्ट्रोव्हर्सीचा भाग समोर आलेला आहे, ज्यामध्ये लेझिम या नृत्यावरती आक्षेप नोंदवलेला आहे, ते सुद्धा सीन चित्रपटातनं वगळण्यात येणार आहेत. उमेशसह सुस्मिता भदाणे पाटील, न्यूज एटीन लोकमत, मुंबई.